चाळीसगाव शहरातील शैक्षणिक संस्थांमध्ये बालवाडी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषद अंतर्गत शालेय पोषण आहार दिला जातो. त्याच अनुषंगाने शहरातील अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये वर्षानुवर्ष गरम आहार शिजवण्याचं काम त्याच त्या बचत गटांना देण्यात येतं. शहरातील शैक्षणिक संस्थेतील चेअरमन तसंच मुख्याध्यापक हे कुठल्याही प्रकारची निविदा न काढता शासनाच्या नियमाचं उल्लंघन करून आपल्या विश्वासातील सदन असलेल्या त्याच त्या महिला बचत गटाला शालेय पोषण आहार शिजवण्याचं काम अपूर्ण दस्तांच्या आधारे कुठल्याही कागदपत्रांची पडताळणी न करता देऊन आपला स्वतःचा देखील आर्थिक फायदा करून घेतात. शासनाच्या नियमाप्रमाणे गरजू असलेल्या महिलांच्या बचत गटांना काम देणं आवश्यक आहे, परंतु ज्या बचत गटांना हे काम देण्यात येतं त्या बचत गटांची बँकेची उलाढाल पाहणं देखील आवश्यक आहे की सदरील बचत गट हा किती सदन आहे. यापूर्वी गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती चाळीसगाव यांच्याकडे याबाबत बऱ्याचशा तक्रारी देखील गेल्या आहेत, परंतु गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती चाळीसगाव हे देखील सदरील विषयाकडे जाणून बुजून दुर्लक्ष का करतात असा प्रश्न देखील गरजू महिला बचत गटांना पडला. तसंच दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरता विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी शैक्षणिक संस्थांनी तसंच गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती चाळीसगाव यांनी शासनाच्या नियमानुसार वृत्तपत्रात निविदा काढून गरजू महिला बचत गटांना शालेय पोषण आहार शिजवण्याचं काम आवश्यक असलेले सर्व दस्तांची पडताळणी करून काम देण्यात यावं. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.